नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजार भाव. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये लासलगाव असेल, त्याच्यानंतर आपला पुणे असेल, त्याच्यानंतर सोलापूर असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव बघणार आहोत.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू. सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस. कोणाचे होतं? साडे जाने अठ्ठावीस.
मध्ये येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी घसरण झाली आहे. याच्यासाठी जे काही महाराष्ट्रातील बाजारभाव आहे हे महाराष्ट्रातील बाजारभाव आपण सविस्तरपणे बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील कांदा बाजारभावाची घसरण कशामुळे झालेली आहे. केंद्राचे जे निर्यात धोरण आहे याच्यामुळे वीस टक्के आपल्याला टॅक्स लागलेला आहे, त्याच्यामुळे भाववाढ जी काय आहे ती खुंटली आहे. आता महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ जर बघितली तर आज सरासरी वीस रुपये सगळीकडे कांदा बाजारभाव, सर्वोत्तम अडीच हजार रुपये बारामती, सर्वात कमी धुळे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शेजारी अकलूज अठरा रुपये, अकोला वीस रुपये, बारामती पंचवीस रुपये, भुसावळ बावीस रुपये, धुळे पंधरा रुपये, खेड बावीस रुपये, कोल्हापूर वीस रुपये, लासलगाव एकोणावीस रुपये, मंगळवेढा चोवीस रुपये, मनमाड अठरा रुपये, पारनेर तेवीस रुपये, पिंपळगाव सतरा पॉईंट पाच रुपये, पिंपरी वीस रुपये, पुणे चोवीस रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा सोळा रुपये, संगमनेर अठरा पॉईंट पाच रुपये, सोलापूर अठरा रुपये. हे होते महाराष्ट्रातील बा महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे कांदा बाजारभाव. त्याचबरोबर बारामती येथे आज सरासरी पंचवीसशे ते तेहतीसशे रुपये बाजारभाव मिळालेला आहे. संगमनेर अठराशे ते चौतीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. सोलापूर अठराशे ते त्रेचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. सोलापूर या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे. आता बघा महाराष्ट्रातील बाजारभाव जो आहे हा आवक आणि किती गाड्या आलेल्या आहे, किती गाड्या गेलेल्या आहे, त्याचबरोबर मागणी पुरवठा राज्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये सात हजार आठ हजारापर्यंत कांद्याचे बाजारभाव गेले होते. सरासरीपेक्षा आता कांदा बाजारभाव दोन हजार अडीच हजार रुपये क्विंटल जात आहे, म्हणजे वीस ते पंचवीस रुपये सगळीकडे कांदा बाजारभाव आहे. कांदा बाजारभाव घसरण्याची जी महत्त्वाची कारणे आहे हे जर आपण सविस्तरपणे बघितली तर निर्यातमध्ये जे काय टॅक्स लावलेला आहे त्याच्यामुळे कांदा बाजारभाव घसरलेला आहे. दुसरं, आवक वाढली हा पण एक महत्त्वाचा पॉईंट आहे. आवक वाढल्यामुळे सुद्धा बऱ्याच ठिकाणी कांदा बाजारभाव हा घसरलेला दिसत आहे. आता बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे काही बाजारभाव. पहिल्यांदा जी मार्केट बघणार आहोत ती मार्केट आहे बघा कोल्हापूर. कोल्हापूरला अडतीसशे सहा क्विंटल एवढी आवक आलेली होती. किमान दर जो होता हजार रुपये, सर्वात जास्त दर जो होता अडतीसशे रुपये. सर्वसाधारण दर आज मा बघितला कोल्हापूरमध्ये तर दोन हजार रुपये आपण नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे कराड. कराडला एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल एवढी आवक आलेली होती. सर्वात कमी दर अडीच हजार रुपये, सर्वसाधारण दर बत्तीसशे रुपये. अशा प्रकारे आज सगळीकडे बाजारभाव होता. कराडला आवक घटल्यामुळे बाजार या ठिकाणी चांगला दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये तिसरी जी महत्त्वाची बाजारपेठ आज आपण बघणार आहोत बघा ती बाजारपेठ आहे येवला अंदरसूल सात हजार क्विंटल एवढी आवक आलेली आहे. येवला मनमाड या ठिकाणी सात हजार एवढी आवक आलेली आहे. तीनशे रुपये कमीत कमी दर, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये, सर्वात जास्त दर जो मिळालेला आहे एकोणावीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे लासलगाव, सव्वीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर जो आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर जो आहे एकोणावीसशे रुपये, कमाल दर जो या ठिकाणी नोंदवलेला आहे सव्वीसशे अकरा रुपये प्रति क्विंटल नोंदवलेला आहे. लासलगावचा विचार जर केला, आवक भरपूर वाढल्यामुळे बाजारभावामध्ये मोठी तफावत दिसत आहे. त्यानंतर लासलगाव निफाड अठ्ठावीसशे साठ क्विंटल आवक आलेली आहे. नऊशे एक्क्याण्णव रुपये कमीत कमी दर, सर्वात जास्त दर सतराशे रुपये आणि सर्वात जे काही आपण मॅक्झिमम दर जर म्हणतो ते दोन हजार सत्तर रुपये. हा होता आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. तुम्हाला कांदा बाजारभावाविषयी मी अजून माहिती पाहिजे असेल, कोणत्या बाजारभावाविषयी माहिती पाहिजे असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.